2 तारखेला आपल्या चिपळूण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीकरता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके नेते, माजी आमदार सन्माननीय रमेशभाई कदम यांची निशाणी आहे तुतारी. त्याचबरोबर याच प्रभागामध्ये दुसरे जे उमेदवार आहेत ते आहेत अजय भालेकर, त्यांची निशाणी आहे मशाल. आणि तिसऱ्या ज्या आपल्या महिला भगिनी उमेदवार आहेत, स्वातीताई ना, वैशालीताई कदम, त्यांची सुद्धा निशाणी आहे मशाल. 2 तारखेला आपणा सर्वांना एक पवित्र असं काम करायचं आहे. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला दिलेली आहे त्या घटनेमध्ये आणि या लोकशाही मूल्यांमध्ये निवडणूक ही अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे. एक प्रकारचा उत्सव आहे, एक प्रकारचा सण आहे. आणि हा 2 तारखेला आपल्या सर्वांना कर्तव्य पार पाडायचं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी मला वाटतं 5:30 वाजेपर्यंत मतदानाची, 7:30 ते 5:30 मतदानाची वेळ असेल. या वेळेला आपण सर्वांनी स्वतःहून मतदान केंद्रावर जाऊन जिथे कुठे तुतारी दिसेल, जिथे कुठे वैशाली कदम आणि अजय भालेकर यांची मशाल दिसेल, त्यांच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून या ठिकाणी उभा आहे. बांधवांनो, भगिनींनो, 74व्या घटना दुरुस्तीनुसार दर 5 वर्षांना न चुकता निवडणुका होणं अपेक्षित असतं आणि तो नियम देखील आहे. परंतु सध्या देशामध्ये एकंदरीत लोकशाहीचे काय धिंदवडे निघत आहेत, लोकशाहीची काय विटंबना सुरू आहे हे आपण सगळी मंडळी अनुभवतो. त्यामुळं 74वी घटना दुरुस्त झाल्यापासून आज तागायत एकदाही निवडणूक मुदत संपल्यानंतर 15 दिवसाच्या पुढे पुढे गेलेली नाही, 15 दिवसापेक्षा जास्त दिवस निवडणूक झाली नाही असं कधी घडलं नाही. परंतु ही निवडणूक 2022 साली व्हायला पाहिजे होती, आज 2025 मध्ये आपण आहोत. ही निवडणूक सरकारनं कर्तव्याचं पालन करून लावलेली निवडणूक नाही.
आता सुद्धा ही निवडणूक झाली नसती, परंतु सुप्रीम कोर्टानं सरकारला स्पष्ट शब्दामध्ये निर्देश दिले, आदेश दिले की सप्टेंबर पर्यंत ही निवडणुका तुम्ही पूर्ण करून घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या सप्टेंबर पर्यंत आपण सर्वांनी पूर्ण करून घ्याव्यात. आणि त्याच्यामध्ये एक थोडीशी खाली एक टीप टाकली की काही अडचण आल्यास सरकार थोड्याफार ह्या निवडणुका लांबणीवर टाकू शकतं. सरकारनं तेवढाच फक्त आधार घेतला आणि सप्टेंबर पर्यंत कोणत्याही निवडणुका होतील अशी हालचाल केली नाही. किंबहुना सप्टेंबर उलटून गेला, आपण नोव्हेंबरमध्ये आहोत. लोकशाही मानायचीच नाही अशी ज्यांची प्रवृत्ती आहे, काही मंडळी त्याच्या आगेच पुन्हा कोर्टात गेली आणि कोर्टानं स्पष्ट सांगितलं की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रखडलेल्या निवडणुका त्या 31 जानेवारी पूर्वी पूर्ण करा. आणि म्हणून ह्या निवडणुका होत आहेत, ह्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे होत आहेत. आज निवडणुकीला समोर आपण जात असताना आपलं कर्तव्य हे आपल्या सर्वांना पार पाडावं लागणार आहे. हे कर्तव्य केवळ कोणा उमेदवारांना निवडून आणण्याकरता म्हणून पार पाडायचं नाहीये, तर जे उमेदवार आपण निवडून देणार आहोत ते ज्या आपण शहरामध्ये आपण राहतो त्या शहरामधल्या ज्या नागरी सुविधा आहेत, तुमच्या नागरिकांच्या, ग्रामस्थांच्या, तुमच्या मतदारांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अडचणी सोडवू कोण शकतो, त्या अडचणी सोडवण्याचा अनुभव कोणाच्या पाठीमागे आहे. शेवटी आपण सुद्धा आपल्या गावातलं एखादं छोटंसं जरी मंडळ असेल तर त्या मंडळाचा अध्यक्ष निवडताना आपण गावामध्ये चार चार बैठका घेतो, चार चार बैठका घेतो आणि छोट्याशा मंडळाचा अध्यक्ष कोणाचा कोण असावा, त्या मंडळाच्या अध्यक्षाची धुरा कोणाच्या हातामध्ये असावी, हा मंडळाचा विचार आपण करतो. हे तर एवढ्या मोठ्या नगरपालिकेचा, ब वर्ग नगरपालिकेचा कारभार कोणाच्या हातामध्ये असावा, कोणाच्या हातामध्ये आम्ही नगरपालिका देणार आहोत, हा विचार आपण सर्वांनी करण्याची गरज आहे. हा विचार आमच्यासारख्या लोकांनी करण्याची गरज आहे. हा विचार तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितपणे करण्याची गरज आहे. आणि ती गरज म्हणजे उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा नगराध्यक्ष माननीय रमेशभाई कदम असले पाहिजेत, हे सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी आलो.